येवला तालुक्यातील शाळांमध्ये हिंदी भाषा सक्तीची करण्याचा घाट घातला जात आहे. महाराष्ट्रात मराठी भाषिकांची संख्या सर्वाधिक असून हिंदी भाषिक अगदीच नगण्य आहेत. असं असताना हिंदीची सक्ती कराल तर याद राखा, अशा आशयाचं निवेदन आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं प्राथमिक माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद शाळा, पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी, कनिष्ठ प्रशासन अधिकारी ओम प्रकाश पाटोळे यांना देण्यात आलं. यावेळी मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी प्रसिद्ध केलेले परिपत्रक संबंधितांना मनसे पदाधिकाऱ्यांनी दिले. यावेळी हिंदी भाषा या विषयासाठी सक्तीचा विरोध दर्शवण्यात आला. हिंदी सक्तीची करण्याची कुजबूज कानी आल्यास मनसे स्टाईल आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपजिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पटेल, शहर अध्यक्ष गौरव कांबळे, शहर संघटक शैलेश करपे, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष महेश लासुरे, विद्यार्थी सेनेचे उपजिल्हाध्यक्ष सागर शेळके, जिल्हा सचिव आकाश ठोंबरे, जिल्हा सहसचिव गोरख खोडके, तालुका अध्यक्ष प्रवीण खैरनार, शहर उपाध्यक्ष अक्षय पांढोरे, तालुका सचिव आकाश गायकवाड, तालुका उपाध्यक्ष विकास लहरे, तालुका संघटक निलेश सातळकर, प्रसिद्धी प्रमुख दिलीप घोटेकर, आकाश गुंजाळ, मनोज गुंजाळ आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज येवला येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तसेच विद्यार्थी सेनेच्या वतीने राजसाहेबांनी दिलेले जे परिपत्रक होते, त्या परिपत्रकाचे आम्ही येवल्यात सर्व महाविद्यालय तसेच जिल्हा परिषद शाळा आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी असो, त्यांना सुद्धा आम्ही एक निवेदन, राजसाहेबांनी दिलेले परिपत्रकाचे निवेदन दिलेले आहे. सन्माननीय राजसाहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे हिंदी विषयाविरोधात सक्तीचा, तो विरोध संपूर्ण महाराष्ट्राने यासाठी रस्त्यावर उतरले पाहिजे आणि ज्या पद्धती सन्मान्य राजसाहेब हा विरोध दर्शवित आहे, तसाच विरोध सर्व प्रादेशिक पक्षांनी सुद्धा त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली पाहिजे. आपला हा मराठी अस्मितेचा विषय असून यासाठी सन्मान्य राजसाहेब वारंवार मराठी अस्मितेसाठी अतोनात प्रयत्न करत असतात. त्यासाठी आपण सुद्धा सर्वांनी विरोध दर्शविला पाहिजे.